कापसाला सुद्धा दहा ते बारा हजार रुपये भाव क्विंटलला मिळाला पाहिजे, ही भूमिका आम्ही घेतलेली आहे. पीक विम्याचा घोटाळा बीड जिल्ह्याला सांगायची गरज नाही, कारण गेल्या सरकारमधले तत्कालीन कृषी मंत्र्यांच्या काळामध्ये एक रुपयात पीक विम्याची योजना आणली होती, परंतु त्या पीक विम्यात काय काय घोटाळे झाले. आमच्या लातूरचा पीक विमा तुमच्या बीड बीड जिल्ह्यात उचलला गेला, बीड जिल्ह्यातला पीक विमा परभणी जिल्ह्यात उचलला गेला. शेतकरी बीड जिल्ह्यातले त्यांच्या नावावर पीक विमा उचलला जातो बीड जिल्ह्यातल्या सोनपेठ तालुक्यात, आणि लातूरच्या रेणापूर तालुक्यातला शेतकरी त्याचा पीक विमा उचलला जातो परळीमध्ये. एक रुपयाची जी फसवी घोषणा होती त्याच्यात सरकारनं सपशेल शेतकऱ्यांना फसवलंय. त्यामुळे दोषीवर कडक कारवाई झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांना गत वर्षाचा आणि या चालू वर्षाचा पीक विमा खात्यात जमा झाला पाहिजे, ही भूमिका आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगितली आणि एक महिन्याचा वेळ राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही दिलाय. त्याचबरोबर आज बीडच्या नगरीत आल्याच्या नंतर मी बीडच्या जिल्हाध्यक्षांवर खूप मोठी जबाबदारी सोपवणार आहे, कारण स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलाच्या ताल खांद्याला खांदा लावून अशोक रोमन या ठिकाणी काम करतायत. सुरुवातीपासून संघटनेत सक्रिय आहेत, परंतु आता शेतकऱ्यांची लढाई लढायला आणि हक्काचा पीक विमा, हक्काचा शेतीमालाच्या भावासाठी बीड जिल्ह्यामध्ये एक शेतकऱ्यांच्या पोरांची प्रचंड मोठी फौज अशोक रोमन यांच्या नेतृत्वाखाली उभा राहील. कारण आता ही गरिबांच्या पोरांची लढाई ही श्रीमंताच्या विरोधात सुरू झालेली आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यावर अधिकचा भार मराठवाड्यातून राहणार आहे.